Lanja तालुक्यात उबाठाला खिंडार. उबाठाचे उपजिल्हाप्रमुख जगदीश राजापकर, तालुका प्रमुख संदीप दळवी, शिवसरकार तालुका संघटक संजय पाटोळे, उपतालुका प्रमुख दिलीप पळसुदेसाई, युवासेना उपतालुका अधिकारी जितेंद्र ब्रीद, उपविभाग प्रमुख सुरेश शिगम, सायली पाटोळे, संपदा चव्हाण, लतिका बनवे, तेजल बाईंग, महेश गुंडे, इक्बाल टोळे, सौजिन टोळे, सौ सुप्रिया चव्हाण, सौ सुरेखा मेस्त्री, धर्मेंद्र दाभोळकर, विनायक गुरव, शहानवाज सारंग, गोविंद मांडवकर, सुलोचना माने, नितीन वडवळकर वेरळ तसेच कित्येक कार्यकर्त्यांनी आज आमदार किरण सामंत यांच्या वाढदिवसाचे निमित्त साधून शिंदे गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे आता लांजा तालुक्यात उबाठाला खिंडार पडले असल्याचं चित्र दिसत आहे.
मला असं वाटतं की आमदारांचा एवढा मोठा वाढदिवस हा लांजा लांजापूर मतदारसंघानं पहिल्यांदाच बघितलेला असेल. आणि कालपासून मी देखील सोशल मीडियावर बघत होतो की विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर ज्या पद्धतीचं अजून मोठ्या पद्धतीनं परिवर्तन या मतदारसंघामध्ये झालं, त्याच्यामध्ये राजापकर असतील, आमचे संदीप दळवी असतील, अनेक उबाठाचे पदाधिकारी असतील, हे पूर्ण भैयांच्या नेतृत्वाखाली आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचं धनुष्यबाण घेऊन भविष्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीला देखील वेगळा ठसा उमटवतील याची खात्री त्यांचा बंधू म्हणून मला आहे. आणि इथं आल्यानंतर एक जाणवतं की आता युबीटी खाली झाली, म्हणजे उबाठा खाली झालेली आहे. आता कोणाला जिकडे जायचं तिकडे जाऊ दे, काही अडचण नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं आमदार व्हायच्या अगोदर भैयांनी या संपूर्ण मतदारसंघामध्ये विकास कामाला सुरुवात केलेली होती, त्याचीच पोचपावती शिवसेनेचे उमेदवार म्हणून भैयांना मतदारांनी दिली, त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक मी आभार मानतो.
दादा, घेतलास काय? Okay.
Bureau report, Konkan live, Lanja.